किरणे, ए किरणे, ए किरणे, किरणे, अरे लांबून आलो यार तुझ्या घरी मी. किरणे खाली ये, खाली ये, खाली इथं नको हे गरबा बिरबा बघ. ए किरणे, किरणे, माझं अर्जंट काम आहे यार तुझ्याकडं. तू आताच्या आत्ता खाली ये, मी तुझी गाडी बिडी फोडी ना. किरणे, माझा आवाज जातोय ना? किरण खाली ये. ए किरणे, किरणे लागे बाई दिसलं भेटलं.
अरे काय आहे आशिष, किती वास मारतोय तोंडाचा. तू इथं काय करतोयस?
आलो म्हणजे तुला भेटायला आलो भावा, तू परत एकदा भेट ना मला.
आणि असा
नाही मग काय असं म्हणजे, अरे मला काय माहित का, डॉल्बी लावून येऊ का तुझ्याकडे मी?
बस डॉल्बी घेऊन
बरं माझं लय अर्जंट काम आहे तुझ्याकडं, मला घरात घेऊन चल ना.
चल
हा चलो. Bye bye.
ये बस बस.
अरे सॉरी, तू बसायला सांगितलं नाही.
बोल, काय घेणार?
क्वार्टर.
ते जर घ्यायचं असेल तर घराबाहेर हो. चहा किंवा कॉफी यापैकी बोल.
बरं, आणि मग एक थंड कॉफी.
बेवडा कुठला. अरे आशिष, काय करतोयस हे?
काय नाही.
अरे जरा तरी आई वडिलांचा विचार कर. बहीण तर बोलते का तुझ्यासोबत? आता तरी जॉबचं बघ.
आता तरी सोड, नुकसान आहे यार.
अरे बाबा, अरे आपण लय सोडायचा प्रयत्न केलाय पण आयुष्यपती सुटत नाही आपल्या याच्याने.
अशी कशी सुटत नाही? काय रोग झाला तुला?
हे बघ, आपण जरी पेलो नाही ना तर आयुष्यपत आपलं डोकंच चालत नाही. हा.
बरं एक काम कर, आमचे एक सर आहेत आसामी सर, तू त्यांना जाऊन भेट, ते तुझी दारू नक्की सोडवतील.
अरे येडे, मला जन्म दिलेला बापा माझा दारू सोडू शकला नाही, तुझा तो कोण आसामचा? नाही नाही आसामी सर, तो काय दारू सोडू रे माझी?
एक काम कर, त्यांना जाऊन भेट तरी. हे पैसे घे आणि हे का प्यायला नाही दिले पैसे, सरांना जाऊन भेट.
जाणार नाही. अरे यार आपण जाणार त्यांना, मला फक्त पत्ता सांग तुझ्या आसामी सरांचा. गुड मॉर्निंग आसामचे सर.
माझं नाव आसामी आहे, मी आसामचा नाहीये. कोण तू, काय काम आहे?
ते माझा मित्र आहे किरण, तिने माझ्या हातात 500ची नोट ठेवली. मला म्हणला सरांकडे जा सर दारू सोडी. सर मला दारू सोडायची आहे पण ती सुटत नाही. आई शपथ सर लय ट्राय केला आपण, पण दारू काय आपल्या चिन्ह सुटत नाही. माझं सोडा हो, पण तुम्ही आज एक नवीनच आदर्श घालून दिला. आईला आम्ही फक्त संध्याकाळी लावतो, तुम्ही सकाळी सुरू झाले. चकना तर सापडला सर, पण ते तुमचा ब्रँड दिसा ना कुठं.
त्याला बटाट्याचे वेफर म्हणतात, ते उपासाला सुद्धा खातात लोक. तुम्ही एक काम करा, तुम्ही उद्या 11 वाजता या.
उद्या 11ला दारू सुटणार सर.
हो, सुटेल, सुट सुट. वेफर सुद्धा सादळले त्याच्या वासाने. अगं ए, हे बदल.
कोळशाची आपण फ्रेश मॉर्निंगला सरांच्या घरी जातो.
अरे सोड, अरे सोड रे बाबा. अरे काय मारशील काय? हा, किती दिवस झाले? 2 दिवस झाले पकडून ठेवले मला तू. अरे सोड रे, चांगला खांब की नाही तू?
सर मी आलो.
अरे बघ तो आला, तो त्याला पकड, त्याला पकड, पकड. अरे आलाच का? अरे जा बाबा जा, अरे जा तू, जा जा, नाही तर हात तुला मी पकडेन.
हा, मला माहित होतं त्या वेफरच्या शेजारी काल बाटली होती, त्याच्याला आज चढली ती, एवढा मोठा इफेक्ट होतो.
हा जा जा. येडा झाला खांब रे, येडा झाला खांब. अरे चांगला खांब ना तू, का पकडून ठेवला मला? अरे तू उभा का रे बाबा, जा ना, जा जा, हा, हा, जा. अरे हे सोड मला, सोड सोड सोड. अरे काय करतो? तुझ्यामुळे माझी जिंदगी बर्बाद झाली, माझं घरबार बर्बाद झालं. सोड मला तू, सोड. अरे सोड सोड. अरे काय करतो? सोड ना रे बाबा, सोड सोड. अरे ए तू आला?
सर
तू जा बाबा जा. यांनी मला धरून ठेवलंय बघ.
मी परत आलो. हा, दुसरा दिवस आहे राव ह्यो. खायला आमच्यापेक्षा डेंजरच आहे तुम्ही. 24 तास धुंदीत.
तू जा, नाहीतर हा तुला पण धरेल. जा जा, उद्या सकाळी 11 वाजता ये. जा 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 जा.
हे बघा, तुम्हाला सांगायचं असलं ना आता सांगा आयुष्यपत, नाही तर आपली फायनल व्हिजिट आहे तुमच्याकडे. आपल्याला नाही गेलं सगळं, मायाला तेल लावीत गेलं सगळं, कुणी उरपटे धंदे शिकणार तुम्ही तुम्ही हसन तसं मागासारखं.
अरे तुम्हाला अजून सोडला नाही? सोड ना बाबा, सोड रे, सोड सोड. अरे तू अजून इथे थांबलाय. अरे जा ना बाबा जा. अरे हा धरेल तुला. जा जा जा, लवकर जा, लवकर जा जा जा. सोड ना आता तरी. काय करते? अरे माझा खांब पकडला रे. अरे बघ रे बघ, मला सोडवत नाही रे. अरे काय करू रे, केवढा निर्दयी रे हा. तू जा बाबा जा, नाही तर तुला मी धरल. जा तू जा.
सर, अरे काय लावलंय राव ह्यो? तुमचा तिसरा दिवस आहे माझा यायचा. आईला ए अरे तुला समजून सांगू का, पेलोय मी आणि चढली यांना. पहिल्या दिवशी आलो डायरेक्ट ए हो हो बाहेर, दुसऱ्या दिवशी <laughs> सोडलंय मला. आता तिसऱ्या दिवशी धरू नको रे, सोड. अहो, येड लागेल ना एखाद्याला, तुम्हाला काही समजत नाही काय? हे आपल्याला नाही जमायचं, आपण दोघं निघून जाऊ. ते हे चालू द्या, रिपीट रिपीट. बा खांबाला तुम्ही धरलं ना मास्तर, तुम्ही धरलं ना, खांबाने धरलंय का तुम्हाला? आईला तो खांब सोडा म्हणजे तुम्ही सुटतान राव.
अरे मग तुला तरी दारूनी कुठे पकडलाय? तू दारूला पकडलायस. फक्त सोडायची आहे सोडायची असं म्हणून सुटत नाही रे. स्वतःवर विश्वास ठेव, सोडू शकशील तू. प्रयत्न तर कर. हं? जा सोड.